नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हिंदूंचे मंदिरे, घरे, जमिनी आज मुस्लिमांच्या ताब्यात गेलेले आहेत. वक्फ बोर्ड हे फक्त मुस्लिमांसाठी स्थापन केलेले एक बोर्ड आहे. वक्फ बोर्डच्या भारतात तीन नंबरच्या जागा आहेत. आज आपल्या सोलापुरातच साखरपेठ या भागात वक्फ बोर्डने कब्जा केल्यामुळे कितीतरी हिंदूंचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. महाराष्ट्रातील अनेक मंदिरांच्या जागेवर बेकायदेशीरपणे त्यांनी कब्जा केलेला आहे. तो एक असा कायदा आहे, मुस्लिम ज्या जागेवर हक्क सांगतात ती त्यांची जागा होऊन जाते. त्यामुळे शासनाने एकतरी वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा. दहा कोटींचा निधी वक्फ बोर्डाला देणे म्हणजे हिंदू समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. तरी वक्फ बोर्डाला दिलेला दहा कोटीचा निधी रद्द करावा, अन्यथा हिंदू महासभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे, असा इशारा हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिला.
वक्फ बोर्डाला दहा कोटीचा निधी दिलाय. असं वाटायला लागलंय की महाराष्ट्र शासनाने हिंदूला दहा कोटीचा निधी हे विष विष दिलंय, विष की तुम्ही पिऊन मरा. आज साखरपेठमध्ये एवढा मोठा आम्ही आज आंदोलन केलं, निलेश राणेंना आणलं, त्यांच्याच ह्याच्यातल्या शासनाचे आमदार आले, परंतु आज तिथं त्यांच्याच शासनाने आज त्यांना दहा कोटीचा निधी दिलाय. त्यांच्याच कार्यकाळामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातनं वक्फ बोर्ड रद्द करा म्हणून आंदोलन झाले, पण याचा दखल घेण्याच्या ऐवजी आज कुठंतरी त्यांनी दहा कोटीचा निधी हे त्यांना हत्यारं दिलेत. आज उद्धव ठाकरे तर त्यांच्याकडे गेलायच, परंतु एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, तुमच्याकडनं ही आशा नव्हती की तुम्ही आज हे आमच्यावर जखमीवर जखमीवर मीठ चोळताल. त्याबद्दल तुमचे जाहीर निषेध करतो आणि दहा कोटीचा निधी तत्काळमध्ये रद्द करावा ही हिंदू महासभेकडनं मी मागणी करतो. जय श्रीराम.
हिंदू समाज हा पोरका नसून अखंड हिंदू समाज जगात पसरलेला आहे. जर हिंदू एक झाला, जर तुम्हाला सरकार स्थापन करायचं कळणार नाही, आम्हाला हिंदूला तुम्ही न्याय देण्यासाठी का अन्याय करण्यासाठी वक्फ बोर्डला तुम्ही निधी दिला? एक तर आमचं आंदोलन चालू आहे, वक्फ बोर्ड कायदा, वक्फ बोर्ड हे रद्द व्हावं यासाठी आम्ही राज्य सरकारला, केंद्र सरकारला निवेदन दिलं.
हिंदूंचा देश आहे, कारण ह्या देशाला हिंदुस्थान असं म्हटलेलं आहे. तर सरकारला मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जो हिंदूंच्या विरोधात जो कटकारस्थान रचत आहात आणि हिंदूंच्या पतनासाठी तुम्ही जे काम करत आहात, सरकारला माझी एवढंच विनंती आहे, विचारू इच्छितो की सरकार देशामध्ये गृहयुद्धाची परिस्थिती असताना सरकार हे असे निधी देऊन कुणाला हिंदू जनमानसांना उकसवायचा प्रयत्न करत आहे का? हिंदू जनमानसाचं मानसिकतेसोबत खेळण्याचा प्रयत्न करत आहे का? व त्यांच्या भावना उफाळून येऊन हे रस्त्यावर जर उतरायची जर वेळ आणत असेल सरकार, तर त्यासाठी सुद्धा सकल हिंदू समाज तयार आहे.
हे निवेदन देतेवेळी सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सतीश आनंदकर, विशाल जाधव, राहुल एलमोटे, शुभम कराळे, प्रशांत पवार, अर्जुन मोहिते, ओंकार चव्हाण, विशाल पवार, सूरज भोसले, प्रसाद झेडगे, रोहित परदेशी, लतेश हिरवे यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.